हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 7 मार्च 2025, शालिवान शके 1946 संवत्सर, क्रोधी अयन उत्तर ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची अष्टमी तिथी आहे. सकाळी 9:19 नंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. रात्री 11:32 नंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. सायंकाळी 6:14 नंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 9:19 नंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 8:44 नंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि शनी देव हे कुंभ राशीत असतील. चंद्र आणि गुरु हे दोन्ही ग्रह वृषभ राशीमध्ये असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:55 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:45 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे भृगुवासरे मृग नक्षत्रे प्रीतियोगे भवकरणयुक्तायाम अष्टमी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नम कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:19 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 12, 15, 16, 18, 20, 24, 25 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 9, 10 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 10, 15, 16, 24 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 9, 10, 16 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 10, 15, 16, 20, 24 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9 आणि 10. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 12, 15 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 10, 15 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 9, 10 आणि 26. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेत आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्र मंदिरात करा, क्षमा करा. घरी करणार असाल तर काही नियम आहेत, त्यांचे पालन आपल्याकडून होणे आवश्यक आहे मित्रांनो. कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांच्या मूर्तीवर संबंधित अभिषेक घेणं गरजेचं आहे, तेव्हाच अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती जागृत राहते, अन्यथा तिला एक दिवस खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, ही प्राणप्रतिष्ठा आपल्याला देवकाळामध्ये करायची, लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो दुर्गाष्टमी आहे. या दुर्गाष्टमीचे आचरण जे देवी भक्तगण करणार असतील त्यांनी नियमात राहून हे आचरण करायचे आणि आपली सेवा मातेच्या चरणी अर्पण करायची मित्रांनो. मित्रांनो, दुर्गा मातेच्या मंदिरात जाणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्या ठिकाणी जागृत मूर्ती असते.
काही दानधर्म आपण करू शकता मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असेल, तो आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 9:19 दग्ध योग आहे. या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती 12व्या दिवशी राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून करावी लागते. यानंतर मात्र मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले म्हणजे आम्ही सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनातील शुभाशुभ घटना ह्या टळत नाहीत मित्रांनो. मित्रांनो, नवमी श्राद्ध कर्म आहे, तेव्हा आपले कोणी पूर्वज या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचं आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा आणि पंडिताच्या माध्यमातून आणि अपराह्न काळामध्येच करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोषही लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण इतर वेळेमध्ये आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या कामात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या शुक्र ग्रह हा 2 मार्च पासून वक्री झालेला आहे. तो असा वक्री ग्रह आपल्याला फळ कसे देईल, तर आपल्या कुंडलीशी जसं संबंधित असेल त्याचप्रमाणे तो फळ प्रदान करणार, दृष्टी संबंधी किंवा स्थानासंबंधी. मग ते फळ शुभ असू शकते, अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. नक्की जाणण्यासाठी आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे संपर्क करावा लागेल, तेव्हाच आपण ते जाणू शकता मित्रांनो. मित्रांनो, अस्तंगत ग्रहामध्ये सध्या 27 फेब्रुवारीपासून शनी अस्तंगत झालेला आहे, अर्थात तो निर्भर झालेला आहे. त्यामध्ये फळ देण्याची ताकद नसते मित्रांनो, कारण तो सूर्याजवळ असतो, अग्नीजवळ असतो म्हणून. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा संबंधी जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र व परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.